नमस्कार. श्री लक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी, तिने आपल्या घरी सतत वास करावा, आपला संसार सुखासमाधानाने चालावा म्हणून स्त्रिया श्री लक्ष्मी देवीचे व्रत करतात. हे व्रत मनोभावे केल्याने त्याचे उत्तम फळ मिळते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने सुख, शांती, धन, कीर्ती, वैभव, ऐश्वर्य, संतती इत्यादी लाभ होतो. तर हे व्रत कसे करावे, कोणते नियम या व्रतासाठी पाळावे लागतात ते आपण जाणून घेऊ. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी सुरुवात करावी व शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. मार्गशीर्ष महिन्यात जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी सुरू करावे व आठव्या गुरुवारी उद्यापन करावे. कोणी कोणी एक महिन्याप्रमाणेही हे व्रत वर्षभरही करतात. मात्र मार्गशीर्ष महिन्याचे व गुरुवारचे विशेष महत्त्व आहे, कारण मासानाम मार्गशीर्ष असे भगवंतांनी गीतेत म्हटले आहे. गुरुवारी सकाळी स्नान करून तन मन स्वच्छ करून शुचिर्भूत होऊन पूजाविधी करावा. सकाळी उपवास करावा. केळी, दूध, फळे असा आहार घ्यावा, मात्र उपाशी राहू नये. सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून नंतर भोजन करून उपवास सोडावा. काही आकस्मिक अडचण असल्यास पूजा आरती दुसऱ्याकडून करून घ्यावी. उपास मात्र आपण करावा. एकादशी, शिवरात्र अशा आपल्या उपवासांच्या दिवशी पूजा आरती करून कहाणी वाचावी किंवा ऐकावी. पूजेच्या दिवशी शक्य असल्यास गायीची पूजा करावी व गोग्रास द्यावा. गाय लगेच न मिळाल्यास तो नंतरही दिला तरी चालतो. व्रताचे उद्यापनाच्या दिवशी सात सुवासिनी किंवा कुमारिकांना घरी बोलावून बसावयास आसन द्यावे. पूजा आरती झाल्यावर त्यांना लक्ष्मीरूप मानून हळद कुंकू द्यावे, एक एक फळ द्यावे आणि पोथीची प्रत द्यावी. ब्राह्मणास शिधा, वस्त्र, दक्षिणा द्यावी किंवा सुवासिनी व ब्राह्मणास जेवावयास बोलवावे. एकादशी, शिवरात्र, चतुर्थी अशा इतर उपवासांच्या दिवशी जर गुरुवार असेल तर फक्त पूजा आणि आरती करावी. काही कारणाने जर दिवसा हे व्रत करता आले नाही तर रात्री हे व्रत करण्यास हरकत नाही. फक्त आपण दिवसभर उपवास करून दूध आणि फलाहार करावा. व्रताच्या दिवशी रात्री देवीची पूजा आणि आरती झाल्यानंतर स्वयंपाकात गोड पदार्थ करून देवीला नैवेद्य दाखवावा. गायीची पूजा करून तिला गोग्रास घालावा. नंतर सर्व कुटुंबांसमवेत भोजन करावे.
पद्मपुराणात हे व्रत संसारी माणसासाठी सांगितले आहे. त्यामुळे पती पत्नी किंवा दोघी मिळून हे व्रत करू शकतात. कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ करता येतो. दर गुरुवारी व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. यानुसार आठ गुरुवारी हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. दर गुरुवारी देवीची यथासांग पूजा, आरती करून नंतर कथा वाचावी व सर्वांना प्रसाद वाटावा. व्रताची पूजा आणि कहाणी ऐकण्यास शेजाऱ्यांना आमंत्रण द्यावे. शांत चित्ताने आणि एकाग्रतेने कथेचे वाचन आणि श्रवण करावे. मनाची एकाग्रता साधली तर पोथी वाचनाच्या वेळी देवीचे अस्तित्व हे अप्रत्यक्षरित्या जाणवेल. तर आपण जाणून घेऊया ही महालक्ष्मीची पूजा कशी करायची. ही पूजा करण्यास ब्राह्मणाची आवश्यकता नाही, आपणच मनोभावे ही पूजा करायची आहे. देवतेचे तोंड पूर्वाभिमुख अथवा उत्तराभिमुख म्हणजे पूर्वेकडे तोंड करून किंवा उत्तरेकडे तोंड करून असावे. म्हणजे पूजकाचे तोंड हे पश्चिमेकडे किंवा दक्षिणेकडे होईल. पूजेची जागा शक्यतो गाईच्या शेणाने सारवावी किंवा फरशी असल्यास ओल्या फडक्याने पुसून घ्यावी. त्यावर चौरंग अथवा पाटावर गहू किंवा तांदूळ वर्तुळाकार पसरून ठेवावे. त्यावर कुंकवाचे स्वस्तिक काढावे. एक तांब्याचा तांब्या किंवा कोणत्याही धातूचा असला तरी चालेल, तो स्वच्छ घासून घ्यावा. त्यात पाणी भरावे. त्या पाण्यात एक सुपारी, पैसा, दुर्वा घालाव्या. कलशाच्या तोंडावर पाच प्रकारच्या झाडाच्या पाच डहाळ्या किंवा पाच झाडांची प्रत्येकी पाच पाच पाने रचून त्यावर नारळ ठेवावा किंवा नागवेलीची पाच पाने जरी असतील तरी चालेल. नारळाची शेंडी ही वर असावी. कलशाच्या बाहेरच्या अंगाला हळदी कुंकवाची बोटे अष्टदिशांना लावावी. नंतर तो कलश गहू किंवा तांदळाच्या राशीवर वर्तुळाकार राशीवर ठेवावा. महालक्ष्मीचे पुस्तक ज्यावर महालक्ष्मीचे चित्र छापले आहे ते त्या कलशाला टेकून समोर ठेवावे. महालक्ष्मीची मूर्ती असल्यास ती ठेवावी. जर फोटो असेल तर तो मागच्या बाजूने ठेवावा. पाटावर किंवा चौरंगावर उजव्या बाजूस थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर गणपतीची स्थापना करावी. चौरंगावर मध्यभागी कलशाच्या पुढे आपल्यासमोर गणपतीने तोंड केले असता डाव्या बाजूस दोन देठाची पाने, नागवेलीची पाने, त्यावर नाणे व सुपारी ठेवावी. घरातील देवास व वडील माणसास नमस्कार करून प्रथम गंधफूल अक्षदा वाहून श्री गणपतीची पूजा करावी.
गणपतीची पूजा म्हणजे लाल सुपारीची पूजा करावी. ताम्हणात लाल सुपारी घेऊन त्याला स्नान घालावे व पुसून उजव्या बाजूला त्या तांदुळाच्या राशीवर ती सुपारी ठेवावी. त्यानंतर तिला गंध फूल वाहावे, उदबत्ती ओवाळावी, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा व प्रार्थना करावी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. चौरंगावरील ठेवलेल्या विड्यांच्या पानावर नाणे सुपारी ठेवलेल्या त्या विड्यावर पळीने पाणी सोडावे आणि मग ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असे आचमन करून ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः म्हणून ताम्हणात दोन पळ्या पाणी हातावरून सोडावे. नंतर देवीला स्नान घालावे. जर तुमच्याकडे फोटो असेल तर फुलाने किंवा तुळशीपत्राने पाणी शिंपडावे, कारण तो फोटो खराब होऊ देऊ नये. आणि जर मूर्ती असेल तर पाण्याने पंचामृताने स्नान घालावे. मग हळद कुंकू, अष्टगंध, फुले, अलंकारार्थ अक्षदा वाहाव्या आणि अगरबत्ती धूप दीपाने ओवाळावे. त्यानंतर महालक्ष्मीला नैवेद्य दाखवावा. नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर देवीला आपली इच्छा सांगावी व पूर्ततेसाठी हात जोडून प्रार्थना करावी. देवीसमोर पाटावर बसून श्री महालक्ष्मी कथा किंवा महालक्ष्मी महात्म्य वाचावे. आपल्याला वाचता येत नसेल किंवा अडचण असेल तर दुसऱ्याकडून वाचून घ्यावे. यापूर्वी देवीस आपली इच्छा मनात सांगून निरांजन ओवाळून साष्टांग नमस्कार करून ते पूर्ततेसाठी प्रार्थना करावी. सायंकाळी सुद्धा लक्ष्मीची पूजा आरती करून गोडधोडाचा नैवेद्य दाखवावा, गोग्रास काढून ठेवावा. लगेच गाय न न मिळाली तर नंतर तो गाईस घालावा. उद्यापनाच्या दिवशी सुवासिनी ब्राह्मणास भोजन, मग दक्षिणा द्यावी. नैवेद्याचे पान आपण घ्यावे. दुसऱ्या दिवशी स्नान करून गणपती व कलश यावर अक्षदा वाहाव्यात व पुनरागमनायाचे असे म्हणावे. मूर्तीवर अक्षदा टाकू नयेत. मग कलशातील पाणी तुळशी वृंदावनात विसर्जन करावे व पाने घराबरोबर नेऊन पाच ठिकाणी ठेवावी व घरात आल्यावर पूजेच्या जागी दोन वेळा हळद कुंकू अक्षदा वाहून नमस्कार करावा. हे व्रत मार्गशीर्ष महिन्यात सर्व गुरुवारी करावे किंवा एकूण आठ गुरुवारपर्यंत करता येते.
जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात हे गुरुवारचे व्रत करत असाल तर शेवटच्या गुरुवारी सुद्धा उद्यापन केले तरी चालते. या व्रताची कथा पद्मपुराणात आहे. देवीच्या कृपाप्रसादाने सुख, शांती, धनवृद्धी, वैभव, संतती प्राप्ती या गोष्टी भक्तास प्राप्त होतात. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी ज्या व्हिडिओमध्ये आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती कहाणी नक्की ऐका. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.